नमस्कार, मी स्मिता. मी इथे रवा घेतला आहे 1 वाटी. हा छान मिक्सरला बारीक वाटून घेते. नमस्कार, यूट्यूबवरील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून स्वागत. इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे. हा थोडासा जाडसर वाटतो म्हणून मी मिक्सरला फिरवून घेते. रवा छान बारीक झाला आहे. आता 1 वाटी साखर मिक्सरला लावून घेते. ही पण छान बारीक वाटून घेते. त्याच्यात मी साखर काढून घेतली. पाव चमचा वेलची पावडर, 1 वाटी दही, 2 चमचे तेल, 1 चमचा व्हॅनिला एसेन्स, थोडंसं मीठ. छान मिक्स करून घेते. 10 मिनटासाठी ठेवून देते झाकून. 10 मिनटं झाले. आता हे छान ढवळून घेते. एवढं जाड पातळ बरोबर आहे. आता हे ड्रायफ्रूट्स असेल ते घातलेत, काळे मनुका, थोडेसे काजू, छान मिक्स करून घेते. एवढं पातळसर बॅटर व्हायला पाहिजे. लागलं तर थोडंसं दूध घालायचं, पण मी काय घेतलं नाही दूध इथे. इथे कढईमध्ये मीठ टाकून त्याच्यावर एक स्टँड ठेवला आहे. छान गरम होत आली कढई. इथे ते केकच्या भांड्याला छान तूप लावून घेते. आता मी इथे 1 चमचा बेकिंग सोडा आणि पाव चमचा खाण्याचा सोडा मिक्स करून घेते. सोडा घातल्यावर थोडंसं पाणी घालायचं, ॲड करायचं, म्हणजे छान फुलतो. छान मिक्स करून केकच्या भांड्यामध्ये, तूप लावलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं.
व्यवस्थित एकसारखं करून प्री हीट झालेल्या कढईमध्ये ठेवून द्यायचं. 5-1 मिनटं गॅस फास्ट ठेवायचा, वरून झाकण ठेवायचं आणि 30 मिनटं वाफ काढून घ्यायची. गॅस मॅडियम करते. 30 ते 35 मिनटं झाली आहेत. आता हा झाला आहे, कडा पण सोडल्या आहेत. अजून एक 5 मिनटं ठेवते. आता हा झाला आहे पूर्ण, गॅस बंद करून घेते. पलटी मारून घेतलं आहे. गरमागरम रवा केक तयार. थोडा थंड झाला की खायला तयार. तुम्ही पण असाच बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. वरून थोडेसे मी काजू वगैरे टाकले. आता कापून दाखवते तुम्हाला.